अण्णा औंदा जोंधळ जोमात हायजी, भरपूर दाणं झालंय, या भरपूर देतो. अण्णांनी एक पोरग बरोबर घेतलं आणि त्याला घेऊन अण्णा सकाळच्याच वेळी शेतकऱ्याच्या घरी गेले. अरे ज्ञानाचा देव माझ्या घरी आला. शेतकऱ्याला आनंद झाला. अण्णांचं आदरातिथ्य केलं आणि एक भरपूर मोठं दाणे भरून गाठोडं अण्णांना दिलं. त्यावेळी आत्ताच्या सारखी गाडी नव्हती, सायकली सुद्धा नव्हत्या. अण्णांनी ते गाठोडं आपल्या खांद्यावर घेतलं आणि परतीच्या प्रवासाला अण्णा निघाले. वरून सूर्य आग उगतोय, जमीन तापलेली, अण्णांच्या पायात चप्पल नाही. अनवाणी चालणारा हा महामानव झप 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 पावलं टाकत परतीच्या प्रवासाला निघाला. घामाने डबडबून गेला. मध्येच एक दाट सावलीचं झाड दिसलं. अण्णा बरोबरच्या पोराला म्हणतात, अरे पांड्या, जीवले कासावीस झालाय किरेल्या का, इथं थोडा आराम करू. पांडूने मान होकारार्थी हलवली. अण्णांनी मोठं गाठोडं डोक्यावरच खाली ठेवलं, त्याची उशी केली. अण्णा पहुडले आणि लोळता लोळता त्या पांड्याला म्हणतात, अरे पांड्या, पाहिले सलतोय किरल्या का, पायात काही काटा बिटा रुतलाय का बघतो का? अरे त्या पांडून अण्णांचा पाय स्वतःच्या मांडीवर घेतला, जवळच असलेल्या बाबळीचा काटा काढला. अण्णांना तोपर्यंत झोप लागली होती आणि अण्णांच्या तळपायात कुठे काटा रुतलाय का हे ते पांडू पाहत होता. एक काटा निदर्शनास आला. जवळच्या काट्याने त्याने तो काटा काढला, फेकून दिला. आणखीन पाहतोय तो, आणखीन काटा सापडला, तोही काढून फेकून दिला. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, एका मागे एक काटे तो पांडू काढत गेला. भाऊरावांना तर झोप लागलेली. अचानक तो पांडू मोठमोठ्याने रडायला लागला. भाऊरावांना जाग आली. भाऊराव त्याच्या ओरडतात, अरे पांड्या, काय झालं रे लेका बोंबलायला, का रडतोय तू? तेव्हा तो पांडू रडतच अण्णांना म्हणतो, अहो अण्णा, किती सोसता हो आमच्यासाठी, तुमच्या पायात अण्णा एक काटा नाही रुतला अण्णा, तुमच्या पायात तब्बल अठ्ठावीस काट रुतली होती अण्णा, तब्बल अठ्ठावीस काट रुतली होते. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, करकटेवर ठेवून या विठ्ठला, मला माफ कर रे विठ्ठला, मला माफ कर, पण पायात अठ्ठावीस काट रुतलेली असतानाही गोरगरिबांच्या पोरांनी शिक्षण घ्यावं म्हणून प्राणांतिक वेदनेकडे दुर्लक्ष करून या गरीबाच्या पोरांचं पोट भरण्यासाठी धान्य गोळा करणारे माझे भाऊराव पाटील, हाच माझ्या रयत पंढरीचा विठ्ठल आहे, हाच माझ्या रयत पंढरीचा विठ्ठल आहे.